गुलाल म्हणजे आपल्या लक्ष ना तेजा जिंकला तिकडेची श्याम मामाचा करला काम.
एक नंबर. अं, बैला बाय फक्त बैलाच पट्टंक पो हा पोरी पण पट्टंक. बरं बरं बरं. दादा, अं, भारतचा कमबॅक झाला, अं, बघून बरं वाटलं मैदानामध्ये. तर अं, उत्तम दादा पण अं, म्हणजे त्या दिवशी गेले नव्हते, काय विषय होता नक्की, काय खास कारण?
ते वरदान थोडा बिमार असल्यामुळे कॅन्सल झाले.
ओके, तर
मैत्रीपूर्वक लढत होते, त्यामुळे त्यांचा बैल बिमार असल्यामुळे कॅन्सल केली.
ओके. नमस्कार मित्रांनो, सुरेश दातीलकर या आगरी कोळी YouTube चॅनलवरती मी स्वतः सुरेश तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ओवले पनवेल या फाटीवरती आणि खूप सारे नंदी येणार आहेत. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल कोणकोणते नंदी आलेत. ही व्हिडिओ लेट पडणार आहे तरी पण ॲडजस्ट करून घ्या, कारण का या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण आढावा दाखवतो आणि जे जे नंदी आले आहेत किंवा आपल्या YouTube फॅमिलीमधनं भेटतात ना त्यांना कवर करतो. तर उद्देश एकच आहे की आपले भाऊ पण यूट्यूबवरती दिसले पाहिजेत आणि त्यांचे नंदी पण दिसले पाहिजेत. कोणता उजेडामध्ये आणायचा असेल नंदी तर तेही आपण काम करू, कारण का म्हणजे बघा यूट्यूबवरती दिसल्याच्या नंतर लोकांना पण समजतं की हा नंदी पळतोय पण कुठे ना कुठेतरी मागे आहे. तर असे खूप सारे नंदी आपण कवर करणार आहोत आणि त्यांना पण कुठेतरी हेल्प करणार आहोत. तर चला जाऊया अड्ड्यावरती आणि घेऊया संपूर्ण अड्ड्याचा आढावा. मित्रांनो, फायनली अड्ड्यावरती पोहोचलेलो आहे. डोक्यावरती रुमाल घ्यायला लागेल आता आणि तब्येत बरी नाही तरी पण थोडंफार ॲडजस्ट करून घ्या. समोरच्या साईडला ओवले गावचीच बैल आलेले आहेत. या साईडला माऊली, घाटावरती ज्याचं नाव आहे असा माऊली आलेला आहे आणि इकडे राणा. दोन्ही बैल गटाच्या शर्यतीला पळतात आणि टॉपचा स्पीड आहे दोघांना. संदीपभाई माली भोपर यांचा राणा देखील आलेला आहे. मित्रांनो, या नंदीचं वय जरी जास्त झालं असलं ना तरी पण खूप सारा दबदबा घाटावरती देखील आहे. त्याच्या पाठीवरती आपण बघू शकता गटपासचं देखील निशाण आहे. असा राणा आहे तुमच्या समोर. मित्रांनो, घाटावरती म्हणजे ज्या श बिनजोडच्या श शर्ती होतात ना तिथे पण आपल्या याच राणाने खूप सारं नाव केले. बकासूर विरुद्ध होता आणि ती गाडी देखील मारली होती. या साईडला त्यांचा साबण देखील आलेला आहे. बघा साबण आणि राणा. मित्रांनो, भोपरगावचा बादल देखील आलेला आहे, शर्यतीसाठी सज्ज आहे. या नंदीची पण खूप मोठी करामत आहे, कारण का आत्ताच नवीन खरेदी आणि नवीन खरेदीच्या नंतर खूप सारं नाव करताना आपल्याला बादल बघायला भेटतं भोपरगावचा. मित्रांनो, एक अग्रेसिव्ह असा नंदी म्हणजे आपला शिलगावचा अंजीर. याच अंजीरने याच मैदानामध्ये एक मोठीशी कामगिरी केली ती बकासूर विरुद्ध पळालेला आणि त्या त्यामध्ये विजय मिळाला होता आपल्या अंजीरला. बघा कसं एकदम महादेवाचा नंदी शोभून दिसतो आणि तेवढीच चांगली फिटनेस वगैरे केली या अंजीरने. आत्तापर्यंत खूप सारे नाव केले. असाच अंजीर शिलगावचा. सुंदर पण आपण घाटावरती आणि गटाच्या शर्यतीमध्ये एकदम टॉपला पळताना बघायला भेटतं.
मित्र आलेला आहे बिनजोडचा बादशाह आपला राजा, जो की उन्हाळ्याच्या दिवसामध्ये खूप जास्त स्पीड लावतो असा आपला राजा आलेला आहे. तलोजे मजकूर अक्षयदादा अक्षयदादा आकाशदादा यांचा राजा. आणि या साईडला आहे पावर. बघा राजाला आणि पावरला वेगवेगळे मेकअप करून आणले आहे आणि मस्त एकदम सजून आणलेले आहेत. बघा असं एकदम व्हाईट गोल आपला पावर दिसतंय, पावरच्या पावरचा तोडच नाही आहे. आणि या साईडला राजा. मित्रांनो समोरच बघू शकता वादल देखील आलेले आहे. नंदराज दादा मुंगाजे हवले यांचा वादल, तसेच विक्की विक्की विकास शेठ भोईर यांचा वादल देखील आलेला आहे. आणि बघा मस्त एकदम सावलीमध्ये बांधून ठेवलेला आहे आणि एकदम भारी सोय केलेली आहे मामाने आपल्या या वादलची. मित्रांनो योगी फोर टाइम टू देखील आलेला आहे मैदानामध्ये. आणि योगीबद्दल सांगावं तर बऱ्याचशा मैदानामध्ये आपल्याला जोड नाही होत सध्या, टॉपचा स्पीड लावतो घाटावरती नाही तर मुंबईमध्ये पण आपला दरारा कायमच आहे. दादा काय बोलतोय, आज योगीला आणले, कोण असेल पैरा वगैरे काही सांगू शकशील का?
पहिरा तर नाही अजून, पण चांगलीच गाडी खेळायचं आज नियोजन आहे.
हम्म ओके ओके. आणि काय बोलशील आजच्या मैदानाबद्दल, कारण काय एक आपल्यापासून ना खूप लांब वरती आहे आणि बराचसा प्रवास करून आले तुम्ही.
मी तरी आता पहिल्यांदाच आलो या मैदानात.
हा
बघू आज काहीतरी मोठंच काम करायचं आहे.
नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला.
<laughs>
नक्कीच तुमचा योगी पण एवढं नाव करतो. दादा भारतचा कमबॅक झाला, बघून बरं वाटलं मैदानामध्ये. तर उत्तम दादा पण म्हणजे त्या दिवशी गेले नव्हते, काय विषय होता नक्की?
अं, काय कारण काय कामं होती त्यांना म्हणून नाही जाऊ शकले, पण आता भारत व्यवस्थित रिकव्हरी झालेली आहे भारतची.
ओके ओके, म्हणजे जेमतेम ऐंशी टक्के रिकव्हरी झालेली आहे.
पुढच्या मैदानात हो,
आता एक मस्त म्हणजे गटाला भारी पळाला, पण आता या येणाऱ्या पुढच्या शर्यतीपासून आपल्याला खूप सारी अपेक्षा असणार आहे. वीस तारखेला आपल्याला.
पुढच्या येणाऱ्या मैदानात तो चांगलाच काहीतरी करून दाखवील.
ओके नक्की दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला, धन्यवाद. समोरच बघा J N P T express Ratan देखील आलेले आहे आणि आपण बघत असतो मोठ्या सोन्याच्या गळ्यामध्ये पळालेला एकदम तुफान स्पीड लावलेला रतननी, एकदम जुलून गाडी पळाली होती आणि तोच रतन आलेला आहे मैदानामध्ये. नाईन टू नाईन वन रुबाब देखील आलेला आहे मैदानामध्ये. बघा एकदम उंच आणि सरळ बांधायचा असा नंदी आपला समीर शेठ मोठा गाव, हा समीर शेठ भोईर मोठा गाव यांचा नाईन टू नाईन वन रुबाब देखील आलेला आहे. मित्रांनो समीर शेठबद्दल बोलावं तर त्यांच्या दावणीला खूप सारे असे नंदी होऊन गेले आहेत. मी पण मागच्या वेळी त्यांच्याशी बोललेलो, पण खूप सारे नंदी त्यांच्या दावणीला होऊन गेले आहेत. त्याच्यामधलाच एक हा रुबाब देखील आलेला आहे मैदानामध्ये. मित्रांनो एक फेमस असा नंदी म्हणजे आपला चिखलेचा तेजा देखील आलेला आहे. फिटनेस बघा एकदम भारी बनवलेली आहे आणि त्यां तुमचंच आहे ना, सुंदर आहे बघा, मस्त एकदम सावलीला बसलेले आहेत आणि नंदीना पण आपल्या एकदम भारी अशी सोय केली दादांनी. दादा शर्यत बिरत जमले का? ओके जमलेली शर्यत आहे दादा, खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला. पैरा वगैरे लिपून आहे का? पैरा लिपून आहे, त्याच्यामुळे आपल्याला समजणार नाही.
कोण असेल कमेंट करून नक्की सांगा. हा बघा एकदम सुंदर, एकदम सुंदर सुंदर आहे ना दिसायला पण बघा एकदम सुंदर आहे. टू झिरो फाय टू नंबरचा सुंदर एकदम महादेवाचा नंदी एकदम शोभून दिसतंय. मेकअप पण भारी गेले त्याची. हा नाव पण सुंदर आहे. मित्रांनो हे दोघे भाऊ कोकणात आले. भाई नाव काय तुझा? भाई तुझा कुठून आले तुम्ही?
रत्नागिरी.
रत्नागिरीवरून आल्यात. खास कोणत्या बैल आला बघायला? मथुरसाठी. आणि अजूनपर्यंत मथुर आला नाही, येणार आहेत बोलताय. आणि शर्यत बघणार का आज मथुरची? मस्त. आणि मग कशाने, ट्रेनने आले का तुम्ही? फुल मजा आज, एन्जॉय करा. यांचा ग्रुप बघा कसा एकदम भारी आलाय, नाद नाही यांचा. मित्रांनो रॉब पटेल दादा यांचा सर्जा देखील आलेला आहे कोपर करण्याचा. आणि बघा एक अग्रेसिव्ह असा नंदी आपण बघितलं होतं, खूप सारे मोठे मोठे शर्यती करताना याच मैदानामध्ये एक मोठा विजय मिळवला होता. असा आपला सर्जा देखील आलेला आहे, nine two nine two Sarja. आणि या साईडला आपला योगी. योगी आता थोडा शांत झालेला आहे. सर्जा बघा ओवल्या मैदानात मोठा असा विजय केला होता सर्जानी. मित्रांनो मित्र परिवार भेटला आपल्या YouTube मधनं. बाई कुठनं आल्या? पडक्यावर का? म्हणजे सगळी लांबून लांबून आल्या मित्र परिवार आज एकत्र. काय मग आजचा विषय काय? <laughs> आज नाद नाही बाईचा, मथुर बाई नाद नाही, सगळे मथुर प्रेमी आहे तिकडं. तर खूप सारे शुभेच्छा असतील तुम्हाला मथुर प्रेमींना देखील. आणि आज मथुर येणार थोड्याच वेळानंतर. राहुल दादांची रॉयल एंट्री.
आणि त्याचबरोबर
हम्म.
भारत केसरी पुरस्काराने सन्मानित असणारे एकाच वर्षात चार बाईकचा मानकरी ठरलेला ट्रिपल हिंद केसरी. सर्व आपले सर्व झगडे चौकीनाथ तुम्हा सर्वांचा आज सिद्धेश कुमार सिद्धेश नंदराज मुंगाजी यांचा वाढदिवस आहे आणि नंदराज शेठ मुंगाजी यांच्या वतीने तुम्हा सर्वांचं जाहीर आणि इथे आम्ही स्वागत आणि मनपूर्वक इथे आभार व्यक्त करत आहोत. अंजा अंजा शेठ मेहर अर्थात यांचं आगमन झालेलं मनपूर्वक. बघा, आज सिद्धेशचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचा औचित्य साधून सर्वांच्या मनोरंजनासाठी नंदराज शेठ मुंगाजी यांच्या परिवाराच्या वतीने खऱ्या अर्थाने आणि मामा परिवार राकेश शेठ गायकवाड यांच्या वतीने खऱ्या अर्थाने ऑर्केस्ट्राचं आयोजन करण्यात आहे. महाराष्ट्रातील अनेक दिग्गज कलाकार संध्याकाळी ओले गावच्या नगरीमध्ये येणार आहेत.
अशा शर्यती करत आहे. नुसतं दोनशे शर्यती, दोनशे चाळीस शर्यती होऊन काही फायदा नाही, ना धांगड धिंगाणा होता कामा नाही. हा वाढदिवसाचा मैदान आहे. हा महाराष्ट्रामध्ये हा नामवंत मैदान.
आता शर्यतमध्ये.
पनवेल आमदार विमान हिंद केसरी तसेच सरपंच हिंद केसरी हा मैदान वाढदिवसाचं औचित्य साधून सादर झालेला आहे. भव्य दिव्य अशा ट्रॉफ्या ठेवलेला आहे. प्रत्येकाने लक्ष ठेवा, हार जीत होत असतो, पण शर्यत ही प्रेमाने करावं. मी बऱ्याचशा शर्यती केल्या.
हो हो कोंबडे आणि जितारे संपलेले आहेत, बारा वाजेपर्यंत होते, त्याचा टायमिंग संपलेला आहे आणि ते आम्ही दिलेले पण आहे. आणि जेवणाचं देखील टायमिंग संपलेलं आहे. आता आपण शर्यती खेळू. आता आपण सन्मान जर असतील नंतर शेट्टे करून घ्या, कारण का बिंजोर अनाउन्समेंट होऊ द्या.
अखंड महाराष्ट्राचा कालीज, संपूर्ण महाराष्ट्राच्या आंबाशान मथुर. समोरचा आहे बिंजोरचा बादशाह आणि बघायला किती सारी गर्दी.
यांना मागे गेला.
मथुर एक हजार एक. मित्रांनो फायनली आलेला आहे राहुल दादा पण मथुर जवळ आणि बघा मथुर पण मस्त एकदम शांत उभा आहे. एक प्रेक्षणीय अशी लढत होणार आहे सुंदर वर्सेस मथुर. आता पहिले तर कोणाला माहीत नाही, पण नक्कीच तुम्हाला माहीत असेल कमेंट करून सांगा. विमान असू शकतो मथुरसोबत आणि तसेच सुंदरसोबत आपला संदीपभाई माली यांचा बादल देखील असू शकतो. नक्की तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. अखंड महाराष्ट्राचा कालीज मथुर एक हजार एक. मित्रांनो आपलं ताडाली भिवंडीचा गरुड्या पण आलेला आहे. एक आपली जी शर्यत होती ना मोठी, ती कॅन्सल झालेली होती. आणि बघा कसा गरुड्या नेहमी आपल्याला टॉपला बघायला भेटतो ना, आणि आज पण टॉपलाच असणार आहे. तर आजची पण शर्यत जमलेली आहे. आणि समोरच नाशिक एक्सप्रेस, नाशिक आहे ना, नाशिक एक्सप्रेस सोन्या पण आलेला आहे. मित्रांनो हाच तो बैल ज्या बैलाची चर्चा खूप संपूर्ण यूट्यूबवरती होती, असा सोन्या बैल. दादा बोलता का दोन मिनटं?
बोलतो ना.
नमस्कार दादा, काय बोलता, तुमची आज शर्यत जमलेली होती आणि त्याच्यानंतर म्हणजे अचानक असं समजलं की कॅन्सल झाली, काय नक्की विषय तरी काय?
नमस्कार. ते आम्हाला नाही माहिती, महेश शेठला माहिती. हा, कॅन्सल झाला तो.
ओके, म्हणजे समोरचा बैल थोडासा बिमार होता वरदान.
हा, बिमार होता, पा काहीतरी पा पातळ संडास करत.
ओके, काय कारकिर्दी काय आहे सोन्याची? कारण का जेव्हा म्हणजे अशी पोस्ट पडली ना की वरदान वर्सेस सोन्या, म्हणजे गरुड्याच्या सोबत सोन्या असणार आहे, तेव्हा म्हणजे एक चर्चा निर्माण झाली यूट्यूबवरती की सोन्या म्हणजे एकदम टॉपचा बैल.
हां. हम्म. हम्म.
म्हणजे काय आहे आपल्या नंदीची कारकीर्द
सोन्या काय, सोन्याला आजपर्यंत कुठल्याच बैलाला कमी पाडला नाही.
असा?
जेवढ्या बैलांबरोबर पळाला, बैलाच्या पुढंच पळतो.
हम्म. ओके, आणि घोड्यांमध्ये वगैरे पळालेली आहे का?
हां. घोड्याला घोड्यामध्ये पण पळालेला आहे.
बरोबर, कारण का जेव्हा पोस्ट पडली ना तेव्हा एकच चर्चा होती की हा नंदी काहीतरी करून दाखवेल, कारण का घोड्यांमध्ये पळालेला आहे बोलता आणि एकदम टॉपला स्पीड लावतो.
हो, घोड्या
आणि याच्या अगोदर कधी गरुड्यासोबत आपला पळालेला का?
नाही नाही, गरुड्यासोबत नाही पळाला कधी.
ओके, तो पण मग तिकडचाच बैल आहे ना तुमच्या इकडे?
हो, गर गरुड्या पण आमच्या इकडला बैल.
ओके, मग काय खासियत असते म्हणजे तिकडच्या बैलामध्ये आणि इकडच्या बैलामध्ये तुम्हाला काय थोडासा डिफरन्स वाटतो का?
घोड्यामध्ये पळालेले असतात, पब्लिकमध्ये जास्त पळालेले असतात आणि घोड्यामध्ये जास्त स्पीडनं पळायला लागतं बैलाला.
ओके. हम्म. आणि मग आता इकडे बिनजोडला पण पब्लिक तर वगैरे असतं, मग प्रतिसाद कसा भेटतो आपल्या अ, नाशिकच्या बैलांचा आणि या बैलांमध्ये?
हो, चांगला भेटतो.
एकदम म्हणजे टॉपला स्पीड लावता का?
हो हो हो.
अ, दादा तिकडे हवामानाचा फरक आणि इकडे थोडंसं काही कमी जास्त असल्यामुळे काही तुम्हाला प- पलामध्ये फरक वाटतं का नाही?
नाही, तसं तर अजून सोन्याबद्दल तर आम्हाला काहीच नाही वाटलं.
ओके.
नाही.
अ, मग कोणते कोणते मैदान केलेलं आपल्या सोन्या टॉपचे मोठे का फक्त बिनजोड बिनजोडच असतं?
बिनजोडच केलंय, मोठे मैदान तिकडं नाही केले आणि नाशिकमध्ये केले सगळे.
ओके, म्हणजे ओके, नाशिकमध्ये आपले नॉर्मल बिनजोड असतात तशाच बिनजोड असतात का?
हो हो हो.
तर दादा खूप साऱ्या शुभेच्छा असतील आणि सोन्या बैल आहे ना तो आज स्पीड बघायला नक्कीच आवडेल, कारण का एकच चर्चा झाली होती की समोरची गाडी पण मोठी होती, तर आता ती काही कारणास्तव कॅन्सल झाली.
धन हो. हं. हो
आज जी तुम्ही गाडी अ, तुमच्यासोबत आहे ती पण अ, मोठीच गाडी आहे, हो, बघावं लागेल की अ, कसं असणार आहे स्पीड.
हो. चालतंय ना, बघा.
खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला आणि गरुड्याला. धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो समोरच बघताय गरुड्या. आणि दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. रोशन मुकादम.
अ, दादा आज आपली एक वेगळी शर्यत होती आणि आता बघतोय तर ती शर्यत कॅन्सल झाली, काय खास कारण?
ते वरदान थोडा बिमार असल्यामुळे कॅन्सल झाली.
ओके, तर
मैत्रीपूर्वक लढत होती, त्यामुळे त्यांचा बैल बिमार असल्यामुळे कॅन्सल केली.
ओके, मग अ, त्याच्यानंतर म्हणजे कसं काय नियोजन झालं? कारण का जेव्हा कॅन्सल होते तेव्हा म्हणजे की नक्की आपली शर्यत होईल का नाही होईल, मग तुम्ही काय केलेलं, नाव दिलेलं का कसं काय होतं?
तो पण एक नंदी, आपण नंदीला समजून घेतला पाहिजे. तर मग आम्ही विचार केला राहू दे, नेक्स्ट अड्ड्यात कधीतरी होईल आपली शर्यत ती.
बरोबर आहे. हम्म.
मग आम्ही त्या नाव दिलं येऊन, तर बच्च्यानी नाव फिरवला भंगारवाडचा.
हम्म. दादा बरोबर, आता तुम्ही बोलले मैत्रीपूर्ण एकदम, म्हणजे अ, तुमच्या तो तोंडून जे हे शब्द ऐकून जरा बरं वाटलं की समोरच्या नंदीबद्दल पण तुम्ही एकदम चांगला विचार करता. आज अ, वरदान पण म्हणजे आदत वयामध्ये पण नाव करतोय, गरुड्याने पण तुमचं एवढं नाव केलंय ना की अ, तुम्ही आयुष्यभर विसरू शकत नाही एवढं तुमचं नाव केलेलं आहे. तर मग आज अ, जी शर्यत होती ती तर कॅन्सल झाली, मग अ, दुसरी शर्यत अ, कोणाशी जमली आणि कशी जमली?
तर आपण त्या सोन्या बैलाचं नाव दिलेला, त्याच्यावर आता भंगारवाडच्या बच्चा नाव फिरवलं आणि योगी नाव बच्चा काढलाय, आपण गरुड्या काढल्या सोबत आपल्या मित्राचाच बैला.
हम्म. हम्म. ओके. अ, तर अ, दादा एक प्रेक्षणीय लढत असणार, एक मोठी शर्यत असणार आहे. अ, काय बोलताय आपल्या सोन्या बैलाबद्दल? कारण का सोन्या बैल पण अ, जेव्हा हां जेव्हा पोस्ट पडली ना तेव्हाच लोक सांगत होते की म्हणजे घोड्यांमध्ये पळालेला आहे.
चांगलाच पळतो. हां, दोन्ही बैल घोड्यातली आहेत, म्हणजे सुट्टीला जरा फास्टच असणार ते.
काय अपेक्षा असणार आहेत आज? हम्म.
तर बघू कसं काय.
ओके, मग प्रतिस्पर्धी पण मोठी गाडी असणार आहे, हार जीत होतच असते. खूप सारे शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.
आणि तुमच्यासारखे जर गाडा मालक असतील ना नक्कीच अ, खूप पुढे जाणार आहे आपला बैलगाडा क्षेत्र, कारण का तुम्ही एका शब्दाने बोललं की तो पण नंदी आहे आणि नक्कीच मोठ्या मनाने तुम्ही ते पण ॲक्सेप्ट केलं. नाहीतर बरेच वेळा असं होतं की लिहिलेलं असं टीप लिहिली असते शर्यत कोणत्याही कारणास्तव कॅन्सल होणार नाही, त्याच्यानंतर प्रेशर बनवतात, पण तुमच्या चे- तोंडून एक वेगळा शब्द भेटला, काय बोलतो?
असं नाही तर आता नंदी आहे, त्या त्याला पण बिमार पडला, तो पण नाही पळू शकत. आपण पण समजून घेतलं पाहिजे ना या गोष्टीला.
बरोबर
पण हट्टपणा करून काही फायदा नाही होणार आपल्याला पण. तो पण नंदी आहे, त्याला पण त्रास होईल ना पळाल्यावर.
बरोबर. येत येणाऱ्या कालामध्ये आपल्याला परत एकदा म्हणजे खेळता येऊ शकतं, मैत्रीपूर्ण असं आपण खेळू शकतो नाही का?
हा, खेळतो. मैत्रीपूर्ण खेळायला, मैत्रीपूर्ण खेळतो महेश पाटील शेठ आपले.
शंभर टक्के. दादा खूप साऱ्या शुभेच्छा असतील तुम्हाला गरुड्याला आणि येणाऱ्या कालामध्ये खूप सारं नाव करेल तुमचं गरुड्या.
Thanks.
धन्यवाद. मित्रांनो समोरच ब- एक नंदी बांधून ठेवलं, बघा किती अग्रेसिव्ह आहे.
भाई काय नाव रे तुझा?
देवांश.
कुठच्या आलेस?
नेवाली.
आपल्या बैलाचं नाव का?
तुफान.
हा तुफान का?
तुफान.
इकडे इकडे बघ जरा. शाळेला जातोस का नाही तू? खरोखर ना? मग आज
आज सुट्टी काय?
आज सुट्टी का? म्हणजे सुट्टी केलीस का गेलासच नाही? सुट्टी गेली का? मग परीक्षा विरीक्षा झाल्या का? ओके, चालू आहे का? मग तरी पण तू इकडे येतस. आज पेपर नव्हता ना? नाही ना, पेपर पेपर द्यायचा ना, बिंदास यायचा. हा <laughs> विचारायला असतं लाजतं. मित्रांनो समोरच बघू शकता आदई गावचा बिरजा देखील आलेले आहे. का अग्रेसिव्ह असा नंदी बिरजा. अं, बघूया कोण असणार आहे पैरा आणि कोण. दादा काय जमले का? अं, कोण आहे पैरा? ओके, समीर शेठ भोईर मोठा गाव यांचा. कुठला? सॉरी भोला आहे ना? ओके, भोला आहे. आणि विरुद्ध गाडी ओके आजीवलीकरांची. ओके दादा, खूप सारे शुभेच्छा असतील आणि नक्कीच आपला जसं नाव करतोय ना बिरजा तसं कायम करत राहा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो भाऊ पण भेटला YouTube फॅमिलीमधनं. दादा नाव का तुझा?
अक्षय पाटील.
कुठचे आलेस?
भोपरवरून आलोय.
आयला मग आज एकदम मोठी गाडी आपली बोपरची पण.
भोपरची आपली गाडी आहे, नक्की आता बघायला भेटेल तो थोड्याच दिवस, थोड्याच नंतर बघायला भेटेल आपल्याला.
हा सुंदर सोबत. ओके हा मग एकदम मोठी गाडी मथुर सोबत आहे. काय अपेक्षा असणार आहेत?
काय पक्ष बघूया, मित्र बघ मित्रपूर्वक त्यांची अं, शर्यत आहे, नक्कीच बघायला भेटेल आपल्या.
शर्यत आहे. हम्म होतच असते.
हारजीत तर होतंय असे, तर बघूया कोण कोण जिंकेल कोण नाही जिंकणार, नक्कीच बघायला भेटेल पण दहा पंधरा मिनिटांनी.
एक नंबर बोललास. हम्म चालेल, शंभर टक्के नक्कीच. बाबू कुठच्या आलेस रे?
हा, शिरडल.
कुठून आलेस? नाव काय तुझं?
पूर्वेश.
पूर्वेश का?
पूर्वेश संदेश भोईर.
ओके, मग गेलता का ना मग शा- इथं शाळेत गेलता का नाही?
गेलतो, आलो, आमची पण जोडी आली.
आले का? मग काय जिंक काय वाटतं, जिंकेल का आज?
जिंकल.
मग बैलांची नावं काय?
पाखऱ्या आणि नाचा आणि सोन्या.
ओके, तीन तीन आणले डायरेक्ट. बाबा नाद नाही मग तुमचा. मग आज काय घरी गेल्यावर मग शर्यत जिंकल्यावर काय असतं घरी तुमच्या? हा घरी शर्यत जिंकल्यावर कलिंगडं लिंगडं खाता का नाही तुम्ही?
हा, आता.
मग नाद नाही बाई तुझा. <laughs> तर मित्रांनो आपल्या YouTube फॅमिलीमधनं आणि स्वतः भाऊ युट्यूबर आहेत. भाई काय नाव चॅनेलचा?
Akshay Patil zero one.
Okay, Akshay Patil zero one. जे कोणी असतील ना डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय किंवा स्क्रीनवर दिसत असेल भावाचा चॅनल आहे, तर जाऊन सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या. भाई काय काय कंटेंट असतं आपल्या चॅनलवर?
आपलं शर्त्यांचं पण असतं आणि आपला डेली ब्लॉगचा बी असतं.
ओके, डेली ब्लॉग पण असतं आणि शर्त्यांचं पण असतं. भाईच्या चॅनलला जाऊन सगळे व्हिजिट करा आणि प्रेम द्या खूप सारा.
कुठं आहेस?
मित्रांनो YouTube फॅमिलीवरून आले. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, नवनाथ पाटील, बेलापूर.
कुठून आलेत आपण? बेलापूरवरून आलेत आणि आज मला तर वाटतं ऑफिसवरनंच आलेत तुम्ही, <laughs> बरोबर ना?
यस, बरोबर.
मग काय कोणाची कोणता नंदी बघायला आल्यात? आणि ओके, मथुरला बघायला आल्यात.
मथुर, आपला लाडका मथुरला बघायला आलो आम्ही.
आणि सोबत कोण कोण आहे?
हे आपले मित्र परिवार, आम्ही ऑफिसवरून आलो सगळे.
ओके, मग आज फुल इकडेच एन्जॉय करणार का?
Yes yes,
मग काय बोलताय, एवढं उन्हातानामध्ये आपला शेतकरी आपला नाद जोपासताना दिसतोय, काय बोलताय?
लय बरं वाटतं.
मस्त ना? तर दादा पण आहेत, दादा थोडेसे बिझी आहेत, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत दोनच मिनिटं. भाऊ काय बोलतो, कुठून आलेस?
गोदिरीवरून.
ओके, रसायनी म्हणजे इकडनंच ना?
Only only Mathur fan.
Okay, शंभर टक्के मथुर एक हजार एक फॅन.
खास आज आज मंगळवार सुट्टी, कामाला सुट्टी.
हा हा
आज मथुरला बघायला येणार, मथुर शर्यत बघणार.
हा
आज खूप आवर्जून आले, खूप हौशीने आले मथुर शर्यत बघण्यासाठी, खास मथुर शर्यत बघण्यासाठी आलेत ना.
मग ओके, मग कोण कोण आले? एकटंच आलेस?
माझे फ्रेंड वगैरे आहेत, ते त्याला ज्यूस वगैरे प्यायला गेले, मी थांबले इथे.
हा
मला उपास आहे, मी इथे थांबले, ते ज्यूस वगैरे प्यायला गेले तिकडे.
ओके, मग आज मथुर सोबत विमान पण पळणार आहे, म्हणजे एक भारी तुफानी तुफानी असेल ना?
हो, तुफानी फेरा, तुफानी जोडी बनणार.
एक नंबर. तर खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला नसतील मथुरला पण. बघूया आता काय होत आहे, जे होईल ते महादेवाच्या हातामध्ये.
हो, नक्कीच.
शंभर टक्के. मित्रांनो, मथुरला भेटायला स्वतः सॅमी घालून आले आणि त्याची जोडीला त्याची टीम आहे बघा.
बटन खोलले आंधी खोलू का?
हा <laughs> नाद नाही करताय, गुलाल अगोदरच घेतलेस तुम्ही.
गुलाल म्हणजे आपला लक्ष ना तेजा जिंकला जिंकल्याची श्याम मामाचा करला काम.
एक नंबर. <laughs> नाद नाही सॅमीचा.
श्याम मामाच्या मध्ये लग्नाला आल्या.
<laughs> बाई सॅमी म्हणजे सॅमीचा नादच नाही, कारण का एक आपला हसता खेळता ज्वलंत उदाहरण म्हणजे सॅमी कालन.
आवाज नाही जोरात बोल.
मित्रांनो, आता थोड्याच वेळानंतर सुटणार आहे. बाईनी आपल्याला दिली जागा. भाई काय नाव तुझा?
साहिल गायकर.
साहिल गायकर. भाई धन्यवाद. कुठच्या आले?
आजिवली गाव.
आजिवलीची का भाई? तुमची पण गाडी आता जमले ना?
शहरात आहे एल पी आणि भारत.
ओके ओके. विरुद्ध गाडी कोण आहे?
आदेवाला.
ओके, आदईचा बिरजी आहे ना, बरोबर. ओके, आपण मगाशी बघितलेली तीच गाडी आहे आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
Thank you thank
बालू आणि राहुलला घे. ए बालू.
राहुल भाई काय बोलतो?
आणि अतुल लागला इथे.
अतुल शेठ. मित्रांनो, समोरच भाऊच बसले बघा, ओळखतं का तुम्हाला? हा एक नंबर दिसतच दिसतच. ओके, सूर्याची मला थोडंसं दिसत नव्हती, पण बघा जाम सारी मंडळी आहे, सगळ्यांना कव्हर करू. भाई इकडून ना हात दाखवत बघू दिसला ते. किती सगळी जण ही उत्सुक झाले आणि गाडी बघायला. मामा काय बोलतो, बरेच वर्षापासूनचा अनुभव दिसतो तुम्हाला.
बाबा काही सहा पन्नास वर्ष अनुभव आहे.
मग कशा कशा शर्ती बघलेल्या आहेत तुम्ही? हा
रास शेती पाहायचं लॉकडाऊन भरपूर केलं, आता पण भरपूर केले.
असा मग सगळ्यात छोट्या आणि छोटी शर्यत कोणती केलेली आहे तुम्ही?
हा,
सगळ्यात छोट्या आणि छोटी शर्यत कोणती केलेली आहे तुम्ही?
सगळे छोटे सगळे मोठेच शेती केले आपण.
ओके, मग मोठे मोठी तेव्हा काय शर्यत होती?
एकावन्न हजार होते.
ओके, एकावन्न हजाराची.
हा, नाही, कोंबड्या पहिले केले, कोंबडे गोंडे पण झाले आपले.
मग या कोंबरेमरेवर केलेली आहे का ना शर्ती? मग आज या मैदानात कोंबऱ्यावर पण शर्यत होती, काही जुनी आठवण आली का नाही मग?
हो, आले आले.
<laughs> ओके, मग आज बैला वेला आल्या का नाही आपली?
आज आले, शर्यत हारले आपल्या.
ओके, काय विषय नाही, होतच असतं. बाई बघा किती जण आल्या इकडनं. अरे पोलीस पण यो वरोलीचा पोलीस आले, कल्प्यात आले, सगळे आले.
कल्पना जिंकल्या, कल्पना जिंकल्या बाबा.
नाद नाही, नाद नाही बाई.
कल्पना दोन कोंबडे दिले.
हा का कल्पे कल्पेदांचा नाद नाही बाई, त्यांचा जपान पळातच बेकार.
दोन कोंबड्या शिजल्या पण कोंबड्या.
मित्रांनो, YouTube फॅमिली मध्ये भेटले बाई. नाव करू तुझा?
विघ्नेश झुगे.
कुठच्या आलेस?
कोपर.
कोपरचे आले?
कोली कोपर.
हा ओके, कोली कोपर. मग कुठला कुठला बैल आले तुमचा?
राजा आणि अ,
राजा. झाली का नाही शर्यत मग?
झाली.
मग जी जिंकली ना? मग खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. मग शाळेला चालतस का ना आज? <laughs> डायरेक्ट सुट्टी का? कितीलाच? हा अं, बैला बाय फक्त बैलाच पट्टण का? पो हा पोरी पण पट्टण का? बरोबर बरोबर. बैलासोबत पोरी पण पट्टण याला नाद नाही बाईचा ना. दोन्ही म्हणजे छंद भजन पण अं, सध्या तू बैलगाडीचं या कर, नंतर बघू आपण. आ, <laughs> बाकी सगळं ना सोबत YouTube फॅमिली अशा सगळी रात जण भेटल्या बाई. नाद नाही, नाद नाही बाई. बाई तू सांगशील त्या होईल. हा बाई बोलतो बघूया आता कोण जिंकते ना कोण कसं का. कुठं मथुरची गाडी सुटणार हं? आणि बघा सगळी जण एक्सायटेड आहेत. नाद नाही. तर कॉंग्रॅच्युलेशन करतो. धन्यवाद भाई, धन्यवाद. कुठून आलेस?
गोट कॅम्प.
काय नाव?
समीर गाडे.
ओके, मग आज कोणची शर्त बघशील?
आता मग तुझी शर्यत बघतोय.
मथुरची शर्यत बघायला का? नक्कीच. धन्यवाद भावा, धन्यवाद. बिग फॅन भाई. <laughs> YouTube फॅमिलीमधनं भेटले भाई. धन्यवाद हा का, धन्यवाद. तर चला आता जाऊया. Thank you भाई, thank you.